मित्रांनो, आजच्या या बोरीचेवाडी मैदान चांगले कशी गाडी पळाली आणि चांगले कसा विजयाचा गुलाल आपल्या मालकाला घेऊन दिला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या ना.
आमचा गाव कानोळे. या बैलाचं नाव मोते आहे आपल्या. बरेचसे गुलाल आपले आता या सीझनला, चालू सीझनला बरेचसे गुलाल झाले आणि भरपूर फेरे झाले आपल्याला. बैलाने कधी अजून नाराज नाही केला, म्हणजे चांगल्यापैकी म्हणजे अजूनपर्यंत विजयातच बैलांनी ठेवलेला आहे आपल्याला.
20 गुलाल झाले, 20 गुलाल झाले, 20 गुलाल.
दादा बाबा नक्कीच चांगले का विजयाचा गुलाल घेतला आणि चांगले कसा तुम्हाला एक भरपूर असा आनंद दिला. काय बोलू शकता आपल्या या मोत्या बैलाबद्दल?
हा बैल असा आहे ना, म्हणजे आरड्यामध्ये आलो ना तर आम्ही तिघांच्यापैकी तीनच माणसं लागतात. एक माझे पप्पा, मी आणि एक आजोबा, हे तीनच माणसं त्याला मांडायला लागतात. जास्त त्याला त्रास दिला ना तर तो कोणाला ऐकत नाही. आणि घरी असला ना तर माझे लहान लहान पोरं वगैरे त्याच्या पाटणावर खेळतात किंवा मजा करतात. आणि तरी म्हणजे असा काही बैल म्हणजे त्रास देत नाही किंवा काहीच नाही, कुठल्या प्रकारे म्हणजे धक्का लागून देत नाही.
दादा नक्कीच ना, कुठेतरी बैल पळत असला ना आपल्या घरच्यांचा पण आशीर्वाद लागतो आणि मित्रपरिवार पण लागतो. काय बोलू शकता?
खूप खूप घरच्यांचा आता मला 4-5 फोन येऊन गेले, बैलाची गाडी अजून का नाही झाली, का नाही झाली, 4-5 फोन येऊन गेले. आता पण परत मला कॉल आला होता तेव्हा मी त्यांना सांगितलं बैलाची गाडी झाली म्हणून. घरच्यांचा आनंद वेगळाच असतो. आता घरी गेल्यानंतर त्याचे लाड खूप होतील.
दादा नक्कीच नाही का आज नाग्या आणि आपला बैल पळाला, चांगली गाडी पळाली आणि कसं काय नियोजन वगैरे कसं काय घडून आलं?
नियोजन भाऊ नाग्याच्या बैलाच्या म्हणजे मालक आहेत दादा, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉल केला होता. म्हणजे त्यांना नक्की माहीत नव्हता की आमचाच बैल आहे म्हणून, कानोळचा मोत्या म्हणून आहे. तर त्यांनी कॉल केला मला. त्याच्यानंतर आमचं नियोजन सगळा म्हणजे सेटअप झाला का 2-3 दिवसापूर्वी. त्याच्यानंतर आम्ही नाग्याचा बॅनर सोडला होता व्हॉट्सअपला आणि त्याच्यावरती गाडी आमची जमली. म्हणजे
दादा ना नक्कीच एक कुठेतरी गाडी पळत असताना आपली जी गाडी नावाने पळते तिला कुठेतरी गुडलक देते. आपले कोणत्या नावाने गाडी पळते?
आमची गाडी असली समजा सिंगल तर मोत्याच्या नावाने आमची गाडी म्हणजे आता आम्ही चालवतो सध्या. आणि आज आपल्या नाग्याच्या नावामध्ये गाडी होती, दादांच्या नावामध्ये गाडी होती. आज व्हॉट्सअपवरती जमलेली होती आपली शर्यत. एक बैल लपून होता आपला, मोत्या लपून होता.
म्हणजे बॅनरवर गाडी जमलेली नाग्यावर आणि मोत्या लपून काढला ना, चांगली एक मैत्रीपूर्ण गाडी झाली.
हा, मोत्या लपून काढला होता.
काय बोलू शकता समोरच्या गाडीबद्दल?
मैत्रीपूर्ण. समोरची गाडी पण चांगली पळाली आणि अजून भविष्यात चांगली पळो. आम्ही विजयी झालो, उद्या आमची पण हार होणारच आहे, कोणी जिंकणारच आहे. आम्हाला त्याच्याबद्दल काही जल्लोष वगैरे नाही. बैलाने आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, म्हणजे गुलाल दिला, त्याच्याबद्दल आम्ही खूप म्हणजे दिलगीर आहे.
आता ना दादा मोत्या पण चांगला असा पळतो, कुठेतरी ना सातत्याने गुलाल घेतो आणि आपल्या म्हणजे तुम्हाला पण कायम गुलालामध्ये ठेवतो. कसं काय असते मोत्याचं नियोजन?
मोत्याचं नियोजन रोजचा म्हणजे आता आम्ही 3 दिवसातून 4 दिवसातून असा बैल आराम देऊन म्हणजे काढतो. म्हणजे प्रत्येक रविवारी किंवा आपल्या जवळचा जेवढा आरडे असेल तेवढे म्हणजे आम्ही करतो. बैलाचं नियोजन म्हणजे घरी माझे पप्पा असतात ना, तर सर्व खाण्यापिण्यापासून सर्व तेच बघतात. म्हणजे बैलाचा रोजचा रुटीन म्हणजे ते पळवाला नेणे वगैरे किंवा पोवाला टाकणे, त्याला खानापिना ते सगळं बघतात.
दादा नक्कीच ना कुठेतरी बैल आपला पळत असला ना कुठेतरी ड्रायव्हर चालक लागतो आणि सुट्टी मेकर पण कुठेतरी चालक लागतात. काय बोलू शकता?
सुट्टी मेकर तर असा आहे, त्याला 2च माणसं लागतात, आम्ही 2 किंवा 3च माणसं लागतात. त्याच्यासाठी सुट्टीला मी स्वतः असतो खाली.
दादा आता मोत्या बैल ना चांगला असा फिटनेस मध्ये पण आहे आणि चांगला असा कायम गुलालामध्ये, खरेदी वगैरे कुठून केली बैलाची?
याची खरेदी आम्ही तुंगीवरून केली होती, म्हणजे नातेवाईकांच्याकडून केली होती खरेदी. तर हा बैल आम्ही त्या टायमाला 15,000ला घेतला होता त्यांच्याकडून.
दादा नक्कीच कुठेतरी ना बघा ना, बैलाची लाख किंमत असू द्या का हजारावा असू द्या, कायम गुलालामध्ये ठेवतो आणि कायम आपल्याला कुठेतरी आनंद देत असतो. तो गावठी असो, आता काय बोलतात गावठी बैल पळत नाही, पण गावठी गावठी पण चांगले असे पळतात. मुंबईमध्ये पण भरपूर असे नावाजलेले गावठी बैल आहेत ना, कुठेतरी प्रत्येकाला गुलाल घेऊन देतात. काय बोलू शकता?
आता 2 दिवसापूर्वीच याची म्हणजे 5 लाख एकाने किंमत केली होती की दादा तुम्हाला किती पैसे देऊ, अजून 5 लाख मी तुमच्या घरी देतो, बैल मला द्या बोलतो विकत. पण आम्ही बोललो आमचा म्हणजे घरात आम्ही त्याला सांभाळलेला आहे पोरासारखा आणि पोरासारखाच राहतो तो. माझी लहान पोरं वगैरे त्याच्या अंगावरती खेळतात काय, आणि व्हिडिओ पण आहेत त्याच्या म्हणजे युट्यूबला भरपूर अशा. पण कधी असा कोणाला म्हणजे धक्का लागून नाही दिला त्यांनी, त्याच्यामुळे त्याला म्हणजे द्यायचाच नाही आम्हाला.
दादा नक्कीच ना कुठेतरी बैल पळत असताना आपल्या गावाचं नाव आणि आपल्या म्हणजे मालकाचं नाव आता होतच असतं. काय बोलू शकता?
त्यांनी अजूनपर्यंत आमचं नाव म्हणजे आमच्या आजोबाचं नाव पहिल्यापासून होता, म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये रघुनाथ तातू म्हाडसे यांचं नाव पहिल्यापासून होता आणि लहानपणापासून जोड्या वापरतात या क्षेत्रामध्ये.
आम्ही गावाच्याच नावामध्ये पळलो ना, मोठ्या कानाचं.
आपल्या आमच्यापासून म्हणजे पहिली पिढी त्यांनी पूर्ण घालवलेली आहे आणि अजूनपर्यंत म्हणजे असा कोणाशी राग द्वेष किंवा जिंकण्याची काही म्हणजे जल्लोष असेल आम्ही असा करत नाही. म्हणजे व्यवस्थितपणेच आमचा काही निर्णय असेल किंवा नियोजन असेल तो चांगल्याच पद्धतीने चाललेला आहे.
दादा नक्कीच. आता बाबा मी तुमच्याकडे येतो. बाबा काय बोलू शकता, आज आपला चांगला एक असा नंदी गुलालामध्ये रंगातला, काय बोलू शकता?
त्याचा म्हणजे गुलालामध्ये रंगतो, म्हणजे तो आम्ही नेहमीच आम्ही घरी जर असला तर आम्ही समजा आज आपल्या न्यायचे बैल टापराला लागला समजा आपला गुलाल आहे.
बाबा ना तुम्ही पण भरपूर असे जुने छकडेवाले आहेत.
जुन्या म्हणजे मला 25 वर्ष यातच झाली.
बाबा आपले ना पहिले कोणती गाडी पळायची, म्हणजे नंदी वगैरे कोणते होते कधी
असे बैल म्हणजे बरेच झाले, डायरेक्ट 4 बांधून आहेत घरी.
घरी? बैल चांद बांध होते, त्यांचं कसं काय नियोजन असतं शर्तींचं?
त्यांचे बी नियोजन पण हा एकच उजवीचा आहे, तो बी उजवीचा आहे, याच्याच लेवलचा पळणारा बैल आहे माझ्याकडे.
दादा बाबा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, असेच कायम गुलालामध्ये राहा. आता दादाकडे येतो. दादा नमस्कार. कसं काय आज चांगली एक गाडी पळाली आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली, काय बोलू शकता या मैत्रीपूर्ण गाडीबद्दल?
गाडी म्हणजे मैत्रीपूर्णच झाले. फक्त आम्हाला त्या जे बैल होता ना, बैल मालकांनी आम्हाला फोन केला. दुसरा जो त्यांना पायरा होता ना, त्यांनी आमच्याशी गाडी जमवली. जे ज्याचा बैल दाखवला आम्हाला ते आमचे नातेवाईक आहेत, त्याच्यामुळे आमची गाडी मैत्रीपूर्ण झाली.
दादा ना आता बघा ना, नाग्या पण ना भरपूर अशा मैदानामध्ये भरपूर असं चांगला असं गुलाल घेऊन देतो आणि कुठेतरी चांगला असा आनंद घेऊन देतो. काय बोलू शकता आपल्या नाग्या बैलाबद्दल?
नाग्या म्हणजे अजून परत त्यांनी गुलाल आधी अजून परत त्यांनी सहजासहजी कोणाला दिला नाही गुलाल, आणि परत देणार पण नाही कोणाला सहजासहजी. जर घासाघाशीची गाडी असेल तर नाग्या पुढे लावणार तर लावणारच गाडी.
आता बघा ना, नाग्या पण ना असा चांगला असा पळतो आणि भरपूर असे पैरे वगैरे येतात. कसं काय असतं नियोजन वगैरे, कसं काय असतं नाग्याचं?
नियोजन म्हणजे मी कोणाला पण देतो बैल, जर आदात वासरू असेल ना तरी पण आम्हाला चालतो, फक्त बैलाला टिकला पाहिजे फक्त बैल.
दादा नक्कीच ना कुठेतरी बैला पळत असले ना जोडीदार पण चांगला लागतो आणि चांगले असे गाडीने चांगले अशी स्पीड लावली ना कुठेतरी 100% गाडी गुलालामध्ये राहू शकते. काय बोलू शकता?
आता तसा काय नाही आम्हाला, पण काय माहिती आहे का, आदात वासरू पण आम्ही त्याला देतो आम्ही पायरा, पण थोडा व्हिडिओ बघून देतो आम्ही तसा पायरा.
दादा नक्कीच ना कुठेतरी बैला आता गुलालामध्ये रंगतलेले असले ना घरच्यांना पण भरपूर असा आनंद होतो आणि मित्रपरिवार पण भरपूर असा लागतो. काय बोलू शकता मित्रपरिवाराबद्दल?
आनंद तर खूपच आहे, कारण गाडी झालेली आहे आमची आज गुलालात.
आता दादा ना नाग्या पण असा म्हणजे छोटा नाग्या ना मोठा नाग्या भरपूर अशी जोडी फेमस आहे घरचा साज. काय बोलू शकता घरच्या साजाबद्दल?
घरचा साज म्हणजे सरकारने नागे आमचा पल होता, आता करार वेगळा केला आम्ही. पहिला तो करार होता, तो करार काढून टाकला आणि आता अन्वी अतुल सांबरे, स्वर्गीय तुकाराम आबाजी बोराडे आणि गोपीनाथ शेठ भोईर रुंदे टिटवाला या नावात गाडी पलते आमची.
आता दादा ना नाग्या पण असा भरपूर असा पलतो ना, चांगला अशी गती लावतो. खरेदी वगैरे कुठून आलते म्हणजे असा कोणता फोन वगैरे आलता का म्हणजे आम्हाला द्या वगैरे?
नाही, तसा काय कोणी खरेदी आमचा विषयच नाही काय.
खरेदीचा विषय
आता दादा ना नाग्या पण असा म्हणजे बघा ना चांगला असा पळतो.
घरीच ठेवायचा बैल.
बैल खरेदी करताना भरपूर असे त्यांना कुठेतरी म्हणजे काहीतरी बघत असतात खुर्या वगैरे. बैल खरेदी करताना काय बघितलेलं?
आता माझ्या बारक्या भाऊनीच बघितलेला, मी तर नव्हतो. अजय तू बोले.
दादा कुठेतरी ना बैल खरेदी करता वेळेस भरपूर असे व्यापारी वगैरे असतात बघा ना. काय खरेदी म्हणजे खरेदी करता वेळेस बैलाकडे काय बघितलं 100% बैल पळेल काय म्हणजे काय खरेदी करता वेळेस काय केलं?
वासरू लहान होता, 4 ते 5 महिन्याचा वासरू होता. जेव्हा बघितला तेव्हाच वासरू समजला होता वासरू चांगलं नाव करेल.
दादा आता या आपल्या नाग्याची ना कुठून खरेदी वगैरे कुठूनची?
ती बँगलोरहून घेतली, गाडीवरचं वासरू घेतलाय.
बँगलोरवरून आता मुंबई गाजवतो. साधारण दादा प्राइस वगैरे किती?
प्राईस त्याची 45,000ला घेतली होती.
दादा नक्कीच ना कुठेतरी बघा ना 45,000चा वासरू ना आपल्या मित्र परिवाराला आणि आपल्या ना कुठेतरी नावलौकिक करतो आणि मालकाचं नाव पण पुढे करतो. काय बोलू शकता?
नक्की.
नक्कीच.
दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो. अशाच कायम गुलालामध्ये राहा, असंच राहा. धन्यवाद तुमचा असा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल. बेस्ट ऑफ लक करतो. भेटू पुढे.